2000ची लाच घेताना एडदा येथील वीज तंत्रज्ञ EBCच्या जाळ्यात. सगळीकडे शेतकऱ्यांकडून रब्बी हंगामाची लगबग सुरू आहे. पोटाचा आटापिटा आणि कपाळावर घाम गाळून शेतकरी राबराब राबवत आहे. रब्बी हंगाम हा अधिकाधिक ठिकाणी मोटार पंप ने सिंचन करून केला जातो. यासाठी वीज विभागाचा अनेक संकटाचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे तो वेगळा. सिंचनाकरिता लावलेला मीटर जळला, नवीन मीटरची मागणी करूनही मिळत नाही. परिणामी व पीक नेस्तेनाबूत होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनधिकृतपणे वीज जोडणी करून मोटार सुरू ठेवला. त्यामुळे कारवाई न करण्याचा बदल्यात किशोरी विद्युत केंद्रातील एडदा मुख्यालयात कार्यरत असलेल्या वीज तंत्रज्ञ रणदीप काशीदास गोखे यांनी शेतकऱ्यांकडून 2000 रुपये लाचची मागणी केली. शेतकऱ्याला लाच देणे मुळीच इच्छा नसल्यामुळे त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानुसार दिनांक 20 तारखे रोजी सदर कर्मचाऱ्यास रंगेहात पकडण्याची घटना किशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत उघडकीस आली आहे. विजेचा लंपडाव, त्यातही वीज वितरण कंपनीकडून शेतकऱ्यांची होणारी गळचेपी, लोडशेडिंग संकट अशा विविध कारणांनी शेतकरी मेळाकुटीस आलेला आहे. वीज मीटर खराब झाला, तो बदलून देण्यासाठी वारंवार विनंती केली, मात्र वीज मीटर उपलब्ध नसल्याच्या कारणाने मिळाला नाही. मग पीक मरण्याचा वाटेवर आले. परिणामी शेतकऱ्यांनी अनधिकृत जोडणी केली. मात्र त्यात वीज विभागाने नियम आणि कर्मचाऱ्यांचा हावरटापणा सांभाळताना नाकी नऊ आले. त्यामुळे वीज तंत्रज्ञ रणदीप गोखे यांनी 2000ची केलेली लाच देणे अशक्य वाटली. त्यामुळे शेतकऱ्यांनी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून वीज तंत्रज्ञ रणदीप गोखे यांना दिनांक 20 रोजी दुपारी 3 दरम्यान किशोरी येथे चप्पल दुकानातून रंगेहात पकडले. याबाबत किशोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वनारे यांनी दिली आहे.